नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. म्हणजे जे यशस्वी किंवा बुद्धिमान म्हणून ओळखले जाणारे लोक आहेत, ते नक्की वेगळं काय करतात? त्यांच्या विचार करण्याच्या पद्धती, त्यांच्या सवयी, ते आपल्यापेक्षा वेगळ्या असतात का?
हो, आणि या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आज आपल्याकडे खूपच रंजक साहित्य आहे. स्वामी विवेकानंदांच्या विचारांवर आधारित एका भाषणातील काही अंश. त्यात बुद्धिमान व्यक्तीची सात प्रमुख लक्षणं सांगितली आहेत. पण हे केवळ काही अम, उपदेशाचे डोस नाहीत. हे एका यशस्वी आयुष्याचं संपूर्ण ऑपरेटिंग सिस्टीम आहे असं म्हणायला हरकत नाही.
ऑपरेटिंग सिस्टीम, वा, मला ही संकल्पना खूप आवडली. म्हणजे आज आपलं ध्येय फक्त ही सात लक्षणं कोणती आहेत हे पाहणं नाहीये, बरोबर?
अगदी बरोबर.
तर हे सातही मुद्दे एकमेकांमध्ये कसे गुंतलेले आहेत आणि आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण ते प्रत्यक्ष कसे वापरू शकतो हे उलगडून बघायचं आहे.
चला तर मग सुरू करूया.
तर अ, सुरुवात करूया पहिल्या आणि मला वाटतं सर्वात पायाभूत लक्षणाने, तयारी.
हो.
भाषणात एक जबरदस्त वाक्य आहे, जेव्हा जग झोपलेलं असतं तेव्हा बुद्धिमान व्यक्ती तयारी करत असते. शिकागोला जाण्यापूर्वी स्वामी विवेकानंदांनी केलेली अनेक वर्षांची तयारी हे आजच उत्तम उदाहरण आहे.
हो.
पण मला एक प्रश्न पडतो, आजच्या जगात तयारी म्हणजे नेमकं काय? फक्त परीक्षेचा अभ्यास करणं की कामाचं प्रेझेंटेशन बनवणं?
खूप छान प्रश्न आहे हा, कारण तयारी या शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे. विवेकानंदांनी दिलेली कुऱ्हाड दारदार करण्याची गोष्ट आहे ना, ती इथे अगदी चपखल बसते.
हो हो. हा.
ते म्हणतात की एखादं झाड तोडण्यासाठी एक तास दिला तर मी पहिली पंचेचाळीस मिनिटं कुऱ्हाड धारधार करण्यात घालवेन.
हम्म.
याचा अर्थ काय की प्रत्यक्ष कामापेक्षा त्या कामासाठी लागणारी क्षमता वाढवण्यावर जास्त भर देणं. आता आजच्या काळात याचा अर्थ काय? समजा उद्या तुमची मोठी मीटिंग आहे, तर फक्त प्रेझेंटेशन बनवणं ही तयारी नाही.
अच्छा.
त्या विषयावरचं अतिरिक्त ज्ञान मिळवणं, संभाव्य प्रश्नांची उत्तरं शोधून ठेवणं आणि महत्वाचं म्हणजे शांत झोप घेऊन स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करणं.
ही खरी तयारी.
ही खरी तयारी. ही एक वृत्ती आहे, रोज स्वतःमध्ये थोडी गुंतवणूक करण्याची.
तुम्ही गुंतवणूक हा शब्द वापरला तरी मला वाटतं तो खूप महत्वाचा आहे. तयारी म्हणजे भविष्यासाठी आज वेळ आणि ऊर्जा गुंतवणं. पण इथेच तर खरी अडचण येते. ही तयारी करायला वेळ लागतो आणि आज प्रत्येकाची तक्रार असते की वेळच नाहीये.
बरोबर.
आणि इथूनच आपण आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे येतो, वेळेची कदर करणे. पण मला सांगा, आजच्या ऑलवेज ऑन कल्चरमध्ये हे खरंच शक्य आहे का? बॉसचा रात्री मेसेज येतो, डेडलाईन अचानक बदलते, अशा वेळी स्वतःचं वेळापत्रक जपणं ते व्यावहारिकदृष्ट्या कसं शक्य आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. वेळ मिळत नाही ही आजच्या काळातली सर्वात मोठी अडचण वाटते. पण विवेकानंदांच्या मते वेळ कधीच मिळत नाही, तो काढावा लागतो. हा दृष्टिकोनातला फरक आहे. यशस्वी लोक वेळेचं निमित्त सांगत नाहीत.
ते वेळ निर्माण करतात.
ते वेळ निर्माण करतात. आणि तुम्ही विचारलेल्या ऑलवेज ऑन कल्चरच्या समस्येवर एक उपाय आहे, तो म्हणजे आपल्या वेळेचे आपणच मालक होणं.
उदाहरणार्थ सोशल मीडिया. आपण तासन तास इतरांच्या पोस्ट पाहण्यात, म्हणजे कन्झ्युम करण्यात घालवतो.
हो, स्क्रोलिंग.
हो, पण बुद्धिमान व्यक्ती तोच वेळ काहीतरी क्रिएट करण्यासाठी किंवा नवीन शिकण्यासाठी वापरते. म्हणजे तो वेळेचा ग्राहक नाही, तर निर्माता बनतो.
हम्म.
आणि कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर दिवसातला एक दोन तास नो डिस्टर्बल झोन म्हणून ठरवणं, जिथे तुम्ही कोणताही मेसेज किंवा कॉल बघणार नाही. सुरुवातीला हे कठीण वाटेल, पण जो वेळेला महत्त्व देतो, जग त्याला महत्त्व देतं.
म्हणजे वेळेचा योग्य वापर करणं म्हणजे फक्त कामाचा डोंगर उपसणं नाही, तर तो वेळ कशात गुंतवायचा हे ठरवणं.
हम्म. हम्म.
आणि ही गुंतवणूक थेट तिसऱ्या लक्षणाशी जोडलेली आहे, शिकणं कधीही न थांबवणं. मला वाटतं मी सगळं जाणतो हा विचारच प्रगतीला लागलेला सर्वात मोठा ब्रेक आहे.
अगदी.
कौशल्य नाही का?
अगदी बरोबर. शिकणं आणि माहिती गोळा करणं यात फरक आहे. आजकाल आपण माहिती गोळा करतो, पण त्याचं ज्ञानात रूपांतर करत नाही.
खरंय.
बुद्धिमान व्यक्ती फक्त माहिती गोळा करत नाही, तर ती आत्मसात करते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रोज किमान तीस मिनिटं वाचन करणं. पण काय वाचायचं? जे तुमच्या क्षेत्राशी संबंधित आहे किंवा जे तुम्हाला एक चांगली व्यक्ती म्हणून घडवेल.
आणि चुकांमधून शिकणं.
हो, चुकांमधून शिकणं हा तर सर्वात मोठा गुरु आहे. विवेकानंदांनी म्हटलंय, अनुभव हाच जगातला सर्वात मोठा गुरु आहे. याचा अर्थ फक्त यशच नाही, तर आपलं प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवत असतं. शिकणं बंद झालं की तुमची वाढ थांबली, तुम्ही जिथे आहात तिथेच अडकून पडता.
ठीक आहे, तर एक बाह्य आराखडा तयार होतोय. तयारी करा, वेळेचा योग्य वापर करून सतत शिकत राहा. पण मी अनेक लोकांना पाहिले आहे जे हे सगळं करतात, खूप मेहनत घेतात, पण तरीही यशस्वी होत नाहीत. कुठेतरी आतून काहीतरी कमी पडत असतं. मला वाटतं इथूनच आपण आंतरिक शक्तीच्या मुद्द्यांकडे येतो आणि त्यातला चौथा मुद्दा आहे स्वतःवर प्रचंड विश्वास ठेवणे.
हो.
जगातला सर्वात मोठा धोका म्हणजे स्वतःवरचा अविश्वास.
हो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. शिकागोला जाण्यापूर्वी विवेकानंदांकडे पैसे नव्हते, ओळख नव्हती, लोक त्यांची खिल्ली उडवत होते. पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती, स्वतःवर आणि आपल्या ध्येयावर अढळ विश्वास.
हम्म.
हा विश्वासच त्यांना त्या प्रवासात तारून घेऊन गेला. आत्मविश्वास ही काही जन्मतः मिळणारी गोष्ट नाहीये, तो कमवावा लागतो, वाढवावा लागतो.
तो कसा वाढवायचा?
रोज आरशात पाहून स्वतःला मी हे करू शकतो असं सकारात्मक संदेश देणं, आपली छोटी छोटी यश लिहून काढणं, कारण आपण आपलं यश पटकन विसरतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या गोष्टीची भीती वाटते तीच गोष्ट करणं. भीतीवर मात केल्याशिवाय आत्मविश्वास वाढत नाही. ज्याचा स्वतःवर विश्वास आहे त्याला जगातील कोणतीही शक्ती रोखू शकत नाही.
हा आत्मविश्वास खूप ऊर्जा देतो. पण याचा अर्थ असा आहे का की फक्त मी करू शकतो असं म्हणत पुढे जायचं?
की या आत्मविश्वासाला योग्य दिशा देणंही महत्वाचं आहे. मला वाटतं भाषणातला पाचवा मुद्दा इथेच येतो, योग्य प्रश्न विचारणे.
बरोबर.
माझ्यासोबतच असं का होतं या प्रश्नातून निराशाच येते, पण या परिस्थितीतून मी काय शिकू शकतो हा प्रश्न मार्ग दाखवतो.
तुम्ही दोन्ही मुद्दे खूप सुंदर जोडले आहेत, आत्मविश्वास आणि योग्य प्रश्न विचारणं. एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. आत्मविश्वास तुम्हाला कृती करायला ऊर्जा देतो, तर योग्य प्रश्न तुम्हाला कोणती कृती करायची हे सांगतात.
अच्छा.
विवेकानंदांनी तरुणपणी स्वतःला खूप मूलभूत प्रश्न विचारले. मी कोण आहे? माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? मी या देशासाठी काय करू शकतो? ह्या प्रश्नांनीच त्यांच्या आयुष्याला दिशा दिली.
म्हणजे?
सामान्य माणूस समस्येवर अडकून राहतो आणि हे का झालं विचारतो. बुद्धिमान व्यक्ती उपायावर लक्ष केंद्रित करते आणि हे कसं सोडवता येईल हा प्रश्न विचारते.
खरंय, आयुष्यात उत्तर आपल्याला पुढे नेत नाहीत, योग्य प्रश्न आपल्याला पुढे घेऊन जातात.
अगदी.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे आपण स्वतःवर विश्वास ठेवतो, योग्य प्रश्न विचारून योग्य मार्गावर चालतो, पण मग आयुष्य आपली परीक्षा घेतं. एखादं अपयश येतं, कोणीतरी आपल्यावर टीका करतं आणि आपला सगळा आत्मविश्वास, सगळी सकारात्मकता डळमळीत होते. आपल्या भावना आपल्यावर ताबा मिळवतात.
हम्म.
याचा अर्थ केवळ आत्मविश्वास आणि योग्य प्रश्न पुरेसे नाहीत, भावनांवर नियंत्रण मिळवणं ही पुढची आणि सर्वात कठीण पायरी आहे का? ओरडून जातात.
आणि छोट्याशा अपयशाने खचून जातात, तर काही जण मोठ्या वादळातही शांत आणि स्थिर उभे राहतात. हाच फरक आहे भावनांच्या नियंत्रणाचा.
पण हे जमतं कसं?
विवेकानंदांनी रागाची खूप सुंदर व्याख्या केली आहे. ते म्हणतात, जेव्हा कोणी आपल्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही तेव्हा आपल्याला राग येतो. म्हणजे राग त्या व्यक्तीमुळे नाही,
तर आपल्या अपेक्षेमुळे येतो.
अगदी. जर आपण आपल्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवलं तर आपण आपल्या रागावरही नियंत्रण ठेवू शकतो. हे सोपं नाही, यासाठी सराव लागतो. राग आल्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी दहापर्यंत आकडे मोजणं, रोज सकाळी काही वेळ ध्यान करणं, आपल्या भावना डायरीत लिहिणं, या छोट्या छोट्या गोष्टींनी मनावर ताबा मिळवता येतो. लक्षात ठेवा, ज्याने आपलं मन जिंकलं त्याने पूर्ण जग जिंकलं.
तुम्ही अपयश आणि टीकेचा उल्लेख केलात. टीका हा शब्द ऐकला तरी अनेकांना नकोसं वाटतं, पण आपल्या भाषणातला सातवा आणि शेवटचा मुद्दा याच टीकेबद्दल आहे. तो म्हणजे टीकेला संधीमध्ये बदलणं. हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं, पण प्रत्यक्षात हे प्रचंड कठीण आहे. कोणी आपल्या कामात चुका काढल्या की साहजिकच वाईट वाटतं किंवा राग येतो.
मान्य आहे, हे कठीण आहे. मला आठवत आहे, माझ्या एका कामावर सुरुवातीला खूप नकारात्मक प्रतिक्रिया आल्या होत्या. पहिला विचार मनात आला की हे सगळं सोडून द्यावं. खूप वाईट वाटलं. पण शांत झाल्यावर मी त्या टीकेतलं सत्य शोधायचा प्रयत्न केला. त्यातल्या काही गोष्टी खरंच बरोबर होत्या.
हम्म.
मी त्या स्वीकारल्या आणि माझ्या कामात सुधारणा केली.
आणि त्यामुळे काम सुधारलं.
हो, प्रचंड सुधारलं. ती टीका म्हणजे कडवट पण आवश्यक औषध होतं. शिकागोमध्ये विवेकानंदांना भिकारी, गरीब देशाचा साधू असं काय काय हिणवण्यात आलं, पण त्यांनी त्या टीकेला उत्तर आपल्या भाषणातून दिलं.
हो.
तर तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं.
जो टीकेला घाबरतो तो आहे तिथेच राहतो, पण जो टीकेतून शिकतो तोच इतिहास घडवतो.
वा, म्हणजे हे सात मुद्दे म्हणजे काही सुट्या सुट्या सवयी नाहीत, तर हे एक पूर्ण वर्तुळ आहे. हे सगळं ऐकल्यावर माझ्या मनात एक चित्र उभं राहतंय. तयारी, वेळेचं नियोजन आणि सतत शिकणं हा जणू यशाचा पाया आहे.
बरोबर. आणि या पायावर आत्मविश्वास आणि भावनांवर नियंत्रण यांची एक मजबूत इमारत उभी राहते.
आणि जगाशी संवाद साधताना योग्य प्रश्न विचारणं आणि टीकेला सकारात्मकतेने घेणं ह्या जणू त्या इमारतीच्या खिडक्या आहेत, जिथून यशाचा आणि नव्या संधींचा प्रकाश आत येतो.
हो.
हे एक संपूर्ण पॅकेज आहे.
हो, आणि हे सर्व मुद्दे एकमेकावर अवलंबून आहेत. तयारी करायला वेळ लागतो, नवीन काही शिकायला आत्मविश्वासाची गरज असते आणि टीकेला सामोरे जायला भावनांवर नियंत्रण असावं लागतं. यापैकी एकही गोष्ट काढली तर बाकीच्या गोष्टी कमकुवत होतात. हेच ते ऑपरेटिंग सिस्टम आहे जे सामान्य व्यक्तीला असामान्य बनवतं.
विवेकानंदांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. आजच्या या चर्चेनंतर मला वाटतं या वाक्याचा खरा अर्थ जास्त खोलवर समजतोय.
नक्कीच. आणि ही चर्चा संपवताना आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. ही सगळी सात लक्षणं जाणून घेतल्यानंतर यातलं असं कोणतं एक लहान पाऊल आहे, कोणती एक छोटीशी सवय आहे जी आजच्या आज उचलून आपण स्वतःच्या प्रगतीची कुऱ्हाड धारदार करायला सुरुवात करू शकतो?
म्हणजे कदाचित रोजची पंधरा मिनिटं वाचन.
किंवा राग आल्यावर प्रतिक्रिया देण्याआधी फक्त दहा सेकंद थांबणं.
सुरुवात कुठूनही होऊ शकते.
हो, सुरुवात कुठूनही होऊ शकते.
मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस नवं काही शिकण्याची संधी असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी ग्रोथ हबला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो.